शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, आपण आहोत टरबूजाच्या प्लॉटमध्ये. आपण काही दिवसांआधी व्हिडिओ बघितला असेल आपल्या चॅनलवरती की सेटिंगमध्ये प्लॉट येण्याआधी किंवा सेटिंगमध्ये आल्यानंतर अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, जर आपण बघितलं असेल तर एकदा बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, आता सेटिंगमध्ये आपला प्लॉट आहे टरबूजाचा आणि याला फवारणी घ्यायची. ही फवारणी शेतकरी मित्रांनो खूप महत्त्वाची असते, कारण याच्यावरती या फवारणीवरती आपलं उत्पन्न अवलंबून असतं आणि बरेच रोग या फवारणीच्या माध्यमातून आपण टाळू शकतो. आता कोणते रोग येतात शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने, तर वेलीला तडा जातो, वेल चिरते, हा एक आपल्याला प्रॉब्लेम दिसतो. दुसरी गोष्ट म्हणजे बुरशीजन्य आजाराचा जर विचार केला तर भुरीचा प्रॉब्लेम आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गळीचा, म्हणजे सेटिंग होण्याआधीच ते फुल गळून जातं आणि पर्यायानं ते फुलाचं रूपांतर हे फळामध्ये होत नाही, असे प्रॉब्लेम जनरली आपल्याला दिसतात. तर याच प्रॉब्लेमवरती शेतकरी मित्रांनो याच्यापेक्षाही वेगळे जर काही प्रॉब्लेम असतील तर याच्यामध्येच आपण उपाय सांगणार आहे. याच्यामध्ये आपण एक खत घेणार आहे आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक आणि एक त्याच्यामध्ये कीटकनाशक घेणार आहे, ते पण जैविक कीटकनाशक असणारे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिला विषय म्हणजे भुरी. बुरशीजन्य आजार सगळ्यात जास्त जर कोणता येत असेल टरबूजावरती तर भुरीचा प्रॉब्लेम येतो. आता भुरी आल्यानंतर खूप मोठं नुकसान आपल्याला होतं. तर या फवारणीमध्ये आपल्या सेटिंगमध्ये तुमचा प्लॉट हा सेटिंगमध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची, आपण या दृष्टीनं फवारणी सांगतोय. आता आपल्याला फवारणी कोणती घ्यायची तर याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं शेतकरी मित्रांनो भुरीसाठी, जो भुरी नावाचा रोग येतो किंवा पावडर मिल्ड्यू आपण त्याला इंग्रजी भाषेमध्ये म्हणतो, त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं असर्बो. चांगल्या पद्धतीने हे काम करेल आणि असर्बो आपण हे बुरशीनाशक घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीचे रिझल्ट किंवा भुरी हा रोग आपल्या जागेवरती थांबलेला दिसेल. चांगल्या पद्धतीचं हे बुरशीनाशक आहे. त्यामुळे आपण किती ml घ्यायचं हे प्रतिपंप तर 25 ते 30 ml, जर मोठा पंप आपल्याकडे असेल तर 30 ml आपल्याला घ्यायचं आहे, तर 15 लिटरचा पंप असेल तर 25 ml पर्यंत हे आपल्याला औषध घ्यायचं आहे असं नावाचं, तर हे आपल्याला घ्यायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला काय घ्यायचं आहे तर कॅल्शियम आणि बोरॉन घ्यायचं आहे. कॅल्शियम किती घ्यायचं आहे, चिलेटेड कॅल्शियम तर 20 ग्रॅम घ्यायचं आहे आणि बोरॉन हे आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यामध्ये काय होणार शेतकरी मित्रांनो, कॅल्शियममुळे आपल्या ज्या वेली असतात त्या स्ट्रॉंग बांधतात किंवा त्या ज्या एकदम कडक बनून त्याला तडा जातो किंवा ते तडकतात, हा प्रॉब्लेम दूर होईल. दुसरी गोष्ट, जो गळीचा प्रॉब्लेम होतो फुलगळीचा किंवा त्याचं सेटिंग व्यवस्थित होत नाही, हा सुद्धा प्रॉब्लेम बोरॉनमुळे त्या ठिकाणी थांबलेला दिसेल आणि चयापचन क्रिया आपल्या वेलीमध्ये चांगल्या पद्धतीची होईल. त्यामुळे एकंदरीत काय तर सेटिंगचा पिरियड हा व्यवस्थित निभावला जाईल आणि आपली सेटिंग चांगली होऊन आपलं फुलाचं रूपांतर हे फळामध्ये चांगल्या पद्धतीनं झालेलं दिसेल. याच्यासोबत आपल्याला काय घ्यायचं आहे शेतकरी मित्र, आपल्याला माहिती आहे की मधमाशी आपल्याला या काळामध्ये जपायची, मधमाशी आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त आणायची. तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला पहिले म्हणजे कीटकनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. कीटकनाशक घ्यायचं आहे तर कोणतं घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला बायोलॉजिकल कीटकनाशक घ्यायचं आहे.
आता बायोलॉजिकल कीटकनाशक कोणतं घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो, तर IPL biological कंपनीचा वरुण अस्त्र म्हणजे व्हर्टिसिलियम लेकॅनी ज्याच्यामध्ये घटक आहे, जो की थ्रेस, मावा, तुडतुडा, पांढरी माशी कंट्रोल करत.
तर याचं प्रमाण किती?
किती घ्यायचं शेतकरी मित्रांनो, तर 70 ml पर्यंत आपण याचं प्रमाण घेऊ शकता. जास्त घेतलं 100 ml पर्यंत तरी चालतं शेतकरी मित्रांनो. परंतु याच्यासोबत आपण जर IPL biological कंपनीचं वरुण अस्त्र जर आपल्याला मिळालं नाही तर आनंद ॲग्रो कंपनीचं जे आनंद ॲग्रो कंपनी त्या कंपनीचं आपण त्याच्यामध्ये VBM नावाची जी औषध आहे ते सुद्धा याच्यामध्ये आपण घेऊ शकता, चांगल्या पद्धतीने हे काम करतं. तर शेतकरी मित्र, ही झाली सेटिंगमधली फवारणी. ही जबरदस्त फवारणी, ही जर आपण घेतली तर जे रोग येतात ते सुद्धा आपण नष्ट या पिकामध्ये करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, सेटिंगचा जो पिरियड आहे तो चांगल्या पद्धतीने निभावू शकतो. धन्यवाद.